राज्यात सामाजिक कार्यात मोठं योगदान देणाऱ्या नाम फाउंडेशनचा दशकपूर्ती सोहळा पुण्यात उत्साहात झाला. यावेळी गडचिरोली जिल्ह्यातील योगदानासाठी मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुणे यांचा ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी अभिनेते तथा नामचे पदाधिकारी नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे यांना गडचिरोलीला येण्याचं निमंत्रण खुणे यांनी दिलं. जे जे जगी जगते तया माझे म्हणा, करुणा करा या भावनेशी प्रामाणिक राहून सप्टेंबर 2015 साली नाम फाउंडेशनची स्थापना झाली होती. या फाउंडेशनच्या दशकपूर्ती वाटचालीत अनेकांनी सढळ हाताने माणुसकीच्या या यज्ञात मोठं योगदान दिलं. हा मानवतेचा यज्ञ असाच अखंडपणे चालत राहील यासाठी 14 सप्टेंबर 2025 रोजी दशकपूर्ती निमित्त आयोजित केलेल्या स्नेह मेळाव्यात गडचिरोलीतून डॉक्टर प्रणय खुणे यांच्यासह 50 पदाधिकारी आणि कार्यकर्ते, शेतकरी सहभागी झाले होते. राज्याच्या विविध भागात प्रमुख सामाजिक उपक्रम राबविणाऱ्या, प्रामुख्याने नाम फाउंडेशनला मदत करणाऱ्या विविध कंपन्यांच्या अधिकाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रामुख्याने केंद्रीय रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमात नामचे संस्थापक अध्यक्ष नाना पाटेकर, सचिव मकरंद अनासपुरे प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाला गडचिरोली जिल्ह्यातून मानवाधिकार संघटनेच्या महिला आघाडी अध्यक्ष पौर्णिमा विश्वास, संघटनेचे जिल्हा मार्गदर्शक देवानंद पाटील खुणे, सरपंच गोपाल उईके, मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मनीषा मडावी, राकेश खुणे, पुरुषोत्तम गोबाडे, नितेश खुणे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष प्रशांत शहा, जिल्हा उपाध्यक्ष नानू उपाध्याय, किशोर कुंडू, जिल्हा सचिव प्रकाश थूल, तसेच मोरेश्वर भांडेकर, किशोर देवतळे, संतोष बुरांडे, दिनेश मुजुमदार, विलास वडेट्टीवार, रुपाली कावळे, पुष्पा करकाडे, पूनम हेमके असे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.